काही दिवसांपासून नंबर एक आणि नंबर दोनचा वाद हा राज्याच्या राजकारणात रंगलाय. आता तर विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा एक नंबर दोन नंबरवर येऊन ठेपलाय. विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय न झाल्यानं उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न केलाय. दोन दोन उपमुख्यमंत्रीपदं तयार केली जातात, मग विरोधी पक्षनेतेपद द्यायला घाबरता का, असा सवाल ठाकरेंनी केला. नंबर एकलाच महत्त्व असतं, नंबर दोनला महत्त्व नाही, असं म्हणत ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना चिमटा काढलाय. त्यांच्या टीकेला शिंदेंनी उत्तर दिलंय.
एवढं सगळं मजबूत सरकार आहे, किती दोनशेच्या वरती जागा निवडून आलेल्या आहेत, केंद्र सरकारचा मोठा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, एवढं असल्यानंतर विरोधी पक्षनेते पदाला तुम्ही घाबरताय का? आणि जर विरोधी पक्षनेते पदासाठी नियम लावणार असाल तर उपमुख्यमंत्री ही असंविधानिक पदं ही रद्द केली गेली पाहिजेत. ते सुद्धा जी काय त्यांच्याकडे खाती असतील त्या खात्याप्रमाणेच ते मंत्री ओळखले गेले पाहिजेत. कारण भाजपच्याच लोकांनी सांगितले की नंबर एकलाच महत्व असतं, दोन आणि तीनला काय महत्व नसतं. त्याच्यामुळे ते बिन नंबराचे जे मंत्री आहेत त्यांचं काय महत्व नाही महाराष्ट्रात.
दोन नंबरने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना शेवटच्या नंबरला बसवलेलं आहे आणि मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही संविधानिक नाही, घटनाबाह्य पद आहे, हे रद्द झालं पाहिजे असे काही लोक म्हणायचे. आता मी मग उपमुख्यमंत्री आहे आणि घटनाबाह्य हा शब्द त्यांच्या आवडचा आवडीचा दिसतोय.